अखेर कोपरी सॅटीसबाधित सव्वीस कुटुंबांना बीएसयुपीमध्ये घरे. आमदार संजय केळकर यांच्या प्रयत्नाने अनेक वर्षांचा वनवास संपला. ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटीस प्रकल्पात बाधित कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या घरांसाठी वणवण करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. या प्रकरणी तातडीने पालिका स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबांना बीएसयुपी योजनेत घरे देण्याचा निर्णय घेण्यात आला. बुधवारी त्यांना पत्रे मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आमदार संजय केळकर यांनी बुधवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या संयुक्त बैठकीत लाभार्थी कुटुंबियांना पत्रे दिली. यावेळी स्थावर मालमत्ता विभागाचे उपायुक्त मनीष जोशी उपस्थित होते. वीस दिवसांपूर्वी या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटीस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्ष पाठपुरावा करूनही घरांपासून वंचित राहावे लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी श्री केळकर यांनी या कुटुंबांना तातडीने घरे मिळण्याबाबत निर्देश तसेच दिलेच, शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही केली होती. या बैठकीनंतर पालिका स्तरावर तातडीने या कुटुंबांना घरे देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आल्या. या लाभार्थ्यांना बीएसयुपी योजनेत घरे देण्याबाबतचा प्रस्ताव तयार करून आयुक्तांची मंजुरी घेण्यात आली. आज शासकीय विश्रामगृहात या लाभार्थ्यांना पत्रे देण्यात आली. अनेक वर्षांनी घरांचा प्रश्न मार्गी लागल्याने या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, ठाण्यात अनेक प्रकल्प आणि रस्ता रुंदीकरणात सर्वसामान्य नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी त्यांना जागा दिल्या आहेत. त्यांचे पुनर्वसन वेळेत झाले नाही तर भविष्यात नागरिक जागा देणार नाही, तयार होणार नाही. अशा अनेक बाधित कुटुंबांना घरे मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचे श्री केळकर म्हणाले.
पण तिथं घाणीचं साम्राज्य आणि ह्या सर्व गोष्टीला कंटाळून ज्या टायमाला आमदार संजय केळकर साहेबांच्या निदर्शनात मी आणलं, गेल्या पंधरा दिवसापूर्वी साहेबांचा जनता दरबार होता आणि त्या जनता दरबारमध्ये आपले उपायुक्त मनीष जोशी साहेब होते. त्यांच्या माध्यमातून साहेबांनी, संजय केळकर साहेबांनी तातडीने निर्देश दिले की साहेब या लोकांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे. आणि मी खरंच प्रामाणिकपणे सांगतो की पंधरा दिवसामध्ये मनीष जोशी साहेबांनी जे शब्द दिला होता की नाही मी ताबडतोब या लोकांचं करून घेतो, साहेबांनी ते प्रकरण आयुक्तांकडे पाठवलं आणि आयुक्तांकडे त्यांनी सही घेऊन त्यांना बीओसीपी मध्ये घेऊन घरं देण्यात येतील असं त्यांनी पत्र देऊन टाकले. म्हणजे जे आता काम चालू आहे बीओसीपीचं त्यामध्ये त्यांना घरं दिलं. आणि खरंच अत्यंत या लोकांची परिस्थिती बिकट होती. आणि कसं असतं, आपण प्रकल्प उभा करतो पण त्या टायमाला शब्द दिला जातो, तो शब्द पाळत नाही, मग लोक प्रकल्पाला मदत करत नाही. ह्या गोष्टीचं एक म्हणजे एक वेगळा विषय की जोशी साहेबांनी त्यामध्ये तो त्या वेगळा वळण लावून त्याला चांगलं काम करून दिलं. याबद्दल मी संजयजी केळकर साहेब आमचे आमदार आणि मनीष जोशी साहेबांचं अभिनंदन करतो.
जो सॅटिसचा प्रकल्प आहे त्या ठिकाणी चोवीस कुटुंब बाधित झालेली होती.
पात्र होते. बऱ्याच वेळेला आपण विकासाचं काम करत असताना बाधित कुटुंबाकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामुळे पाच पाच वर्ष ही सगळी मंडळी जी आहे ती वन वन फिरत होती. भरत चव्हाण आमचे नगरसेवक त्या भागामधले, ते सर्व दृष्टीने प्रयत्न करत होते, पण पंधरा दिवसापूर्वी या संबंधामध्ये एक बैठक झाली आणि त्या माध्यमातून हा प्रश्न जो आहे तो कायमस्वरूपी मार्गी लागला आणि या चोवीस कुटुंबांना आत्ता महापालिकेच्या माध्यमातून बी एस यू पीच्या मध्ये त्यांना त्यांचं हक्काचं घर जे आहे ते पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे ही जी दिरंगाई आहे ही दिरंगाई संपली पाहिजे. याच्याकरता दर पंधरा दिवसांनी जे जे बाधित आहेत, रुंदीकरणामध्ये काही बाधित असतात, निरनिराळ्या प्रकल्पामध्ये बाधित असतात, तर त्यांना योग्य वेळेला जर न्याय मिळाला नाही तर ते तसंच रखडून जातं. आणि त्याच्यामुळे ते काम जे आहे ते आता मागच्या वेळेलाही आम्ही जे बाधित झालेले गाळेधारक होते त्यांनाही अशाच प्रकारची मिटिंग घेऊन त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं, वाणिज्य गाळे होते त्यांचे, आणि त्यामुळे हे पाठपुरावा करून वेळच्या वेळी त्यांना करणं हे पुढच्या दृष्टीने महापालिकेने देखील लक्षात ठेवलं पाहिजे.
वाणिज्य.
आज आता या लोकांना पाच वर्षानंतर ही पत्र देण्यात आली आहे, परंतु अनेक अजून प्रलंबित जे आहेत त्यांना देखील प्रायोरिटीने आपण त्यांना पुनर्वसन केलं गेलं पाहिजे.
त्यांनी सरांनी केले ना आमच्यासाठी भरपूर म्हणजे ना अं, धावपळ होती, लय धावपळ होती आमची लोकांची. दादांना सारखं जायचं, सारखं आम्ही यायचो. दादा म्हणते का- काही होणार नाही, तुम्हाला रूम भेटणार आणि तुमच्यासाठी मी उभा आहे. अर्ध्या रात्री सुद्धा आमच्यासाठी उभे राहिले ते आणि आमचे खरं घर आम्हाला मिळवून दिले म्हणून मोठे मोठे धन्यवाद करते आम्ही सरांचा, दादांचा. खूप महान आमचं कार्य केलं. त्याच्या पुढे पण आम्ही त्यांच्या मागे आहे.